दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सिन्नर तालुक्यात वारंवार होत असलेल्या चेन स्नॅचिंगमुळे सिन्नरकरांच्या मनात भीतीचे वातावरण निर्माण झाले. याच पार्श्वभूमीवर पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील आरोपी ओमकार काळे हा आहे. त्यानुसार सदर आरोपीचीच अधिक चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. दरम्यान या गुन्ह्यात एका विधी संघर्षग्रस्त बालकाचा समावेश असल्याचं देखील उघडकीस आलंय. या संपूर्ण घटनेत नव्याण्णव हजार दोनशे रुपये किमतीचे सोन्याचे दागिने व पंचवीस हजार रुपये रोख रक्कम असा एकूण एक लाख चोवीस हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून सदर गुन्ह्यातील आरोपींकडून अन्य गुन्हे उघडकीस येण्याची देखील शक्यता आहे. याबाबत अधिक माहिती पोलिसांनी दिली आहे.
सिन्नर police ठाण्याच्या हद्दीमध्ये मागच्या दोन महिन्यामध्ये सिन्नर तालुका आणि परिसरामध्ये चेन स्नॅचिंगचे जे गुन्हे आहेत, महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने हिसकावून घेण्याचे, हे घडले होते. त्यामुळं समाजामध्ये एक नकारात्मक वातावरण, भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. त्या अनुषंगानं सन्माननीय police अधीक्षक विक्रम देशमाने सर, सन्माननीय अप्पर police अधीक्षक आदित्य मिरखेलकर सर आणि उपविभागीय police अधिकारी निफाड डॉक्टर श्री पालवे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अशा प्रकारच्या गुन्ह्याचा आणि गुन्हे करणाऱ्यांच्या मोडस ऑपरेंडीचा अभ्यास करून एक पथक निर्माण केलं आणि या पथकाला अहमदनगर जिल्हा तसेच Nashik जिल्ह्यातील अशा स्वरूपाचे गुन्हे करणारे आरोपी, त्यांचे गुन्हे करण्याची पद्धत याचा अभ्यास करण्याच्या दृष्टीनं हालचाली सुरू केल्या. या दोन्ही जिल्ह्यामध्ये गोपनीय बातमीदारांचं एक जाळं आम्ही निर्माण केलं. मात्र हे आरोपी वारंवार गुंगारा देऊन जात होते अशा असा अनुभव आम्हाला आला. त्याच्यामध्ये आम्हाला एक माहिती, खात्रीशीर माहिती मिळाली की Nashik रोड भागातील गोसावीवाडीतील छग्या उर्फ ओमकार रमेश काळे वय एकोणीस हा त्याच्या साथीदाराच्या मदतीनं अशा स्वरूपाचे गुन्हे करतो. आणि मग अशी माहिती मिळाल्यानंतर सातत्यानं त्या आरोपीचा पाठपुरावा पाठलाग करून या पथकाने त्याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडे ज्यावेळेस चौकशी केली त्यावेळेस आमच्या लक्षात असं आलं की त्यानं चेन स्नॅचिंगचे तीन गुन्हे त्याचा एक साथीदार जो वडाळा महादेव तालुका श्रीरामपूर जिल्हा अहमदनगर या ठिकाणचा आहे त्याच्या मदतीनं केल्याचं निष्पन्न झालं. त्याच्या अनुषंगानं आम्ही माहिती घेऊन जो आरोपी होता समोरचा त्याच्यापर्यंत पोहोचलो असता लक्षात आलं की हा अल्पवयीन बालक आहे आणि त्यामुळे मग त्याला त्याच्या पालकांच्या समक्ष विचारपूस करून चौकशी केली असता या अल्पवयीन किंवा विधिसंघर्षग्रस्त बालकानं या छग्याबरोबर तीन चेन स्नॅचिंगचे गुन्हे आणि एक बॅग लिफ्टिंगचा लिफ्टिंगचा गुन्हा आणखी एका साथी साथीदाराच्या मदतीनं केल्याचं निष्पन्न झालं. आणि मग police स्टेशनचा अभिलेख पाहिला असता या वर्षीचा साठ ऑब्लिक दोन हजार चोवीस, सत्याहत्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस हे कलम तीनशे ब्याण्णवप्रमाणे असणारे दोन गुन्हे आणि दोन हजार तेवीसचे चारशे पंच्याहत्तर ऑब्लिक तेवीस हा तीनशे एकोणऐंशी आणि वावी police स्टेशनच्या हद्दीतील दोन हजार तेवीसचा चारशे पंचावन्न नंबरचा गुन्हा आहे तो पण तीनशे ब्याण्णव म्हणजे चेन स्नॅचिंगचा गुन्हा, असे टोटल चार गुन्हे आम्ही याच्यामध्ये उघडकीस आणले. त्याच्यामध्ये नव्याण्णव हजार दोनशे रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि पंचवीस हजार रुपये रोख असा एकूण एक लाख चोवीस हजार रुपयेचा मुद्देमाल जप्त करण्यामध्ये हे पथक यशस्वी झालेलं आहे. सदरची कारवाई सन्माननीय police अधीक्षक विक्रम देशमाने सर, सन्माननीय अपर police अधीक्षक आदित्य मिरखेलकर सर, उपविभागीय police अधिकारी डॉक्टर निलेश पालवे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या police स्टेशनच्या पथकानं केलेले आहे. या पथकामध्ये police उपनिरीक्षक हनुमान उगले, police उपनिरीक्षक आजीनाथ कोटाळे, police Naik Samadhan Borade, police Naik Hemant Tambade, police constable Krishna Kokate, police constable Appasaheb Kakad या लोकांनी अतिशय अहोरात्र प्रयत्न करून यशस्वी केलेले आहे.
सदरची कारवाई police अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर police अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय police अधिकारी निफाड विभाग डॉक्टर निलेश पालवे, सिन्नर police स्टेशनचे police निरीक्षक संभाजी गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक हनुमान उगले, police उपनिरीक्षक आजीनाथ कोठाळे, police हवालदार नवनाथ पवार, police नाईक समाधान बोराडे, police नाईक हेमंत तांबडे, police शिपाई कृष्णा कोकाटे, police शिपाई आप्पासाहेब काकड तसेच तांत्रिक विश्लेषण शाखा Nashik ग्रामीणचे police नाईक प्रदीप बहिराम, police नाईक हेमंत गिलबिले यांनी केली आहे. Bureau report, Daksh news, Sinnar.